सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या घरपट्टी वाढीच्या नोटिसा नागरिकांना प्राप्त होत आहेत. त्यासाठी जे जुनं धोरण ठरलं आहे किंवा त्या संदर्भातील ठराव झाले आहेत त्यामध्ये नव्याने धोरणात्मक बदल होणे अपेक्षित आहे. तोपर्यंत घरपट्टी मागणीची नोटीस आली आहे त्या नोटिसाची अंमलबजावणी थांबवावी आणि सर्वांना मान्य होईल असे नवीन कर धोरण महानगरपालिकेत अपेक्षित आहे. आणि हे शक्य होणार नसेल तर नव्याने धोरण तयार होईपर्यंत थांबून सर्वांना मान्य होईल असं नवीन धोरण येईपर्यंत पूर्णपणे नागरिकांना दिलासा द्यावा. तसेच सोमवारी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या आढावा बैठकीत निश्चितच भूमिका मांडणार आहोत आणि नव्याने धोरण ठरत नाही तोपर्यंत घरपट्टी वाढीच्या मागणी नोटिसा देऊ नये, दिल्या गेलेल्या नोटिसा आणि त्याची अंमलबजावणी थांबवावी आणि हे करणार नसाल तर मात्र जुनी घरपट्टी भरायला देखील असहकार पुकारू. मागील घरपट्टी बाबतीत देखील प्रशासनाला सहकार्य होणार नाही याची नोंद घ्यावी आणि नागरिकांना जबरदस्ती कर लावणार असाल तर प्रशासनाला घरपट्टी मागणीसाठी फिरू देणार नाही असा इशारा माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी दिला आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या घरपट्टी संदर्भात ज्या घरपट्टी मागणी संदर्भात ज्या नोटिसा आल्यात त्या नोटिसा अवाजवी आणि अवास्तव आहेत. सदर ठिकाणी या संदर्भात निश्चितपणे धोरणात्मक बदल आवश्यक आहेत, कारण हे सर्वेक्षण जे झालं त्या सर्वेक्षणानंतर झालेली जी घरपट्टी वाढीची मागणीची नोटीस आहे त्या नोटीसी संदर्भात नागरिकांच्या मध्ये जो रोष आहे तो रोष दूर करायचा असेल आणि सर्वंकष सर्वांना मान्य असेल असं जर आपल्याला अंमलबजावणी करायची असेल तर त्या ठिकाणी नवीन धोरण स्वीकारणं गरजेचं आहे. आणि यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून असेल तर आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की सध्या प्रशासक म्हणून तुम्ही त्या संपूर्ण कुटुंब प्रमुखाच्या भूमिकेत आहात, तुमच्याकडे ते अधिकार आहेत, तर जर तुमच्याकडे अधिकार असतील तर तुम्ही आता तात्पुरती ही घरपट्टी वाढीच्या ज्या मागणीच्या नोटिसा पाठवल्यात त्याची अंमलबजावणी थांबवावी, त्या मागणीच्या नोटिसा मागू नयेत, त्याच्यावरती सर्वंकष धोरण नव्यानं स्वीकारावं, त्या धोरणाबद्दल जर लोकांच्याकडून सूचना हरकती मागवाव्यात, त्यानंतर त्या धोरणाची निश्चिती झाल्यानंतर मग त्याच्यानंतर घरपट्टी वाढीच्या नोटिसा तुम्ही त्यांना दिल्यानंतर हरकत नाही. परंतु आज घडीला मात्र लोकांच्या मध्ये रोष लक्षात घेता आणि झालेली जी अन्यायकारक घरपट्टी वाढ आहे ही लक्षात घेता सध्याच्या नोटिसा तत्पर तत्पर थांबाव्यात, नवीन धोरण स्वीकारावं. आणि आता जरी तुम्ही करणार नसाल, नवीन धोरणाबद्दल स्पष्टता देणार नसाल तर सांगलीकर म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो आपण या सर्व घरपट्टीच्या बाबतीतल्या जुन्या घरपट्ट्या सुद्धा भरू नयेत. असहकार आंदोलन हा त्याच्यावरचा पर्याय आहे. प्रशासनाला सहकार्य होणार नाही, प्रशासनाच्या विरोधात असहकार आंदोलन असेल, नवीन धोरण हे निश्चितपणाने नागरिकांना समावेश करून घेणारं, नागरिकांच्या बाबतीत हिताच असणारं धोरण असावं, ते असणार नसेल तर जुन्या घरपट्टीच्या बाबतीत आम्ही असहकार आंदोलन पुकारू, आम्ही त्याही घरपट्ट्या भरणार नाही. आयुक्त साहेब, या बाबतीत आम्ही निश्चितपणे सर्व एजन्सी किंवा घरपट्टी विभागाच्या निरीक्षकांना देखील फिरू देणार नाही हे आपणास निश्चित खात्रीने सांगतो. धन्यवाद. लवकरात लवकर नवीन धोरणाबाबत स्पष्टपणे सकारात्मक विचार करावा.
माझं नाव हनुमंत कृष्णा यादव, सम्राट मंडळ शिवा अपार्टमेंट इथून मी आलेलो आहे. मला हे घरपट्टी वा वाढवी द्यायची नोटीस आलेली आहे, हे आम्हाला पसंत नाही. आमची ताकद नाही एवढी भरण्याची.
एवढंच आम्हाला सांगायचं आहे. आणि तुम्ही ही बंद करा, वा- वाढीव घरपट्टी बंद करावी आणि जुनी घरपट्टीच आमची घ्या, आम्हाला घ्यावी, बरोबर ना?
यशवंत गोविंद कांबळे, राहणार खनबाग, भोई गल्ली, सांगली. जी घरपट्टीची नोटीस आल्या ती अवास्तव आणि अन्यायकारक आहे. ह्याच्याबद्दल आम्ही त्याच्यावर आवाज पण उठवू ह्या माध्यमातून. आणि ज- काही नसताना जर तुम्ही फोटो काढून जर हे असे अन्यायकारक जर घरपट्टी वसूल करत असाल तर ते अन्यायकारक आहे, ही रद्द व्हावी.